नमस्कार. चौदा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी या कालावधीत सर्व शाळा, महाविद्यालय, विद्यापीठातून तसेच सर्व शासकीय आस्थापनांमधून मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करावा असा शासन निर्णय आहे. सेवा सदनच्या आर के तलरेजा महाविद्यालयात दरवर्षी मराठी भाषा संवर्धन पंधरवडा अतिशय उत्साहात साजरा केला जातो. यावर्षीही या पंधरवड्याअंतर्गत वैविध्यपूर्ण आणि दर्जेदार कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पंधरा जानेवारी रोजी लेझिम, ग्रंथदिंडी आणि शिवकाळातील युद्धकला प्रात्यक्षिकाने कार्यक्रमाचे उद्घाटन केले जाणार आहे. महाराष्ट्राच्या वैचारिक विश्वात महत्त्वाचे स्थान असणाऱ्या सत्यशोधक समाजाचे योगदान, मराठी गणितज्ञ व उद्योजकांचे कर्तृत्व, महाराष्ट्राच्या राजकारणातील महिलांचे योगदान, अनुवादित मराठी नाटक, मराठी साहित्यिकांचे हिंदी साहित्यातील योगदान आणि या अशा महत्त्वाच्या विषयांवर चर्चा घडवून आणली जाणार आहे. साने गुरुजी आणि विद्याधर पुंडलिक यांच्या अनुक्रमे शतकोत्तरी रौप्य महोत्सवी आणि जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने शब्दगंध या भित्तीपत्रकाचे उद्घाटन केले जाणार असून ग्रंथ प्रदर्शनही भरवले जाणार आहे. प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र या विभागांकडूनही महाराष्ट्राचे भौगोलिक आणि नैसर्गिक वैभव अधोरेखित करणारे उपक्रम राबविले जाणार आहेत. अमराठी गायकांनी गायलेली मराठी गाणी हा गाण्यांचा कार्यक्रम अर्थातच विद्यार्थ्यांसाठी आनंदाची पर्वणी ठरणार आहे. या दिवशी प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मराठमोळी वेशभूषा अर्थातच पैठणी, खणाची साडी, धोतर, फेटा, पगडी परिधान करणार आहेत. पंधरवड्याची अखेर हा खऱ्या अर्थाने कळस असणार आहे. या दिवशी म्हणजेच सत्तावीस जानेवारीला विविधतेने नटलेल्या महाराष्ट्रीय खाद्य संस्कृतीला केंद्रस्थानी ठेवून आनंदमेळा भरवला जाणार आहे. या निमित्ताने अळूवडी, कोथिंबीरवडी, पुरणपोळी, उकडीचे मोदक, मिसळ, वांग्याचं भरीत, ठेचा भाकरी अशा खास महाराष्ट्रीय चवीच्या पदार्थांची रेलचेल असणार आहे. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त आखण्यात आलेल्या या भरगच्च कार्यक्रमात ज्युनियर ते पी जी आणि कला, वाणिज्य, विज्ञान व सेल्फ फायनान्स कोर्सेस अशा सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांनी तसेच प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण करावी असे आवाहन करीत आहोत. चला तर भेटूया लवकरच.